सोलापुरात मोहन भागवतांवर चप्पल फेकण्याचा दिला इशारा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन येत्या तारखेला गुरुवारी येणार आहेत सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात सकल मराठा समाजाच्या वतीने संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफे खल्याच्या निषेधार्थ एक बैठक बोलावण्यात आली होती यावेळी या बैठकीत अनेक राजकीय पदाधिकारी उपस्थित होते तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी काही प्रमुख व्यक्तींची भाषणे देखील झाली यात महेश पवार या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी चॅलेंज देत मोहन भागवत यांच्यावर चप्पल फेकण्याचा इशारा दिला आहे पाहुयात काय आहे इशारा माझं ओपन चॅलेंज आहे इथे अधिकारी असतील किंवा सिव्हिल ड्रेसमधील काही पोलीस असतील अरे तुम्ही प्रवीण दादावर शाही फेकली आहे उद्याच्या येणाऱ्या गुरुवारी मोहन भागवत हे ये सोलापूरला येणार आहेत त्यांच्यावरती सुद्धा चप्पला फेकणार आमच्यासारखा कार्यकर्ता तुम्हाला जर बहुजनांची दखल घ्यायची नसेल तर आम्हाला पण रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल

यांच्या विचाराचा वारसा सांगणारा हे नेतृत्व आहे आणि ते संत स्वामी समर्थ महाराजांच्या नजरेवर घडलं मला अक्कलकोटच्या मराठा समाजावर मी परिपूर्ण नाराज तुम्ही म्हणला तरी अरे लोकनायक न्यूज